नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण सौ चुहे खाके बिल्ली हज को चली या विषयावर भाष्य करणार आहोत. आपण म्हणाल की ही तर एक म्हण आहे हिंदीतली, बरोबर आहे, परंतु ही म्हण या ठिकाणी तंतोतंत लागू होते. कारण सर्व काही कर्ते धरते आहेत, सर्व वातावरण यांनी नासवलेलं आहे आणि हे वातावरण आता निवळायला निघालेत. म्हणजे यांनी सगळं पेटवलेलं आहे, यांनी सगळं वाढवलेलं आहे, यांनी सगळं शिजवलेलं आहे आणि आता हेच म्हणतात की असं होऊ नये. तर असं कोण असेल मराठा आरक्षणाच्या बाबतीत, हे आपल्याला आता याची पुसटशी कल्पना आलेली असेल. तर हे दुसरं तिसरं कोणी नसून महाराष्ट्राचे <clears throat> मंत्री, ज्येष्ठ मंत्री आहेत ते आणि स्वतःला ओबीसीचे स्वयंघोषित नेते समजतात असे नामदार छगनराव भुजबळ. ज्यावेळेस जरांगे पाटलांनी गरजवंत मराठ्यांसाठी आंदोलनाचा लढा उभा केला त्यावेळेस सगळ्यात जास्त छातीत कळ जर कुणाच्या येत असेल तर ती छगनराव भुजबळांच्या. मुळात देश भावनेवर चालत नाही. देश कोणी म्हणतंय म्हणून ते केलं जात नाही किंवा कोणी म्हणतंय ते करू नका म्हणून ते केलं जात नाही. जे राज्यघटनेत आहे, जे कायद्यात बसतं, जे नियमात नियमात बसतं ते करावं लागतं. आणि मराठा रा मराठा समाजाला आरक्षण देण्याचा भागसुद्धा याच प्रयत्नाचा एक भाग आहे. कारण जर मराठा समाज मागासलेपणाचे निकष पूर्ण करत असेल तर त्याला ओबीसीतील पन्नास टक्केच्या आतील आरक्षण देणं हे अपरिहार्य आहे. मात्र मराठा समाज लोकसंख्येनं मोठा आहे, तो राजकारणात जास्त आहे, त्यांच्या शैक्षणिक संस्था आहेत, त्यांचे कारखाने आहेत, म्हणून जर मराठा समाजाला म्हणजे दहा वीस टक्के लोक जरी सोडले मराठा समाजातले, परंतु या ऐंशी टक्के लोकांमध्ये अत्यंत हालाकीचं जीवन जगत आहेत, अत्यंत वाईट परिस्थिती त्यांच्यावर आहे. महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर ऊस तोडायला जात आहेत. आज कोणाला शहरामध्ये पाच किलो दहा किलो ओझं उचलायचं म्हणजे उचलणं होत नाही, जड जातं. इथं शंभर शंभर किलोचे पोते हमाल म्हणून हे मराठा बांधव उचलत आहेत. आज मराठा बहिणी कित्येक घरी मोलकरणीचं काम, धुणं भांडं स्वयंपाक फरशी पुसणं हे काम करत आहेत. म्हणजे हे काही चांगल्या दर्जाचे काम आहेत का? आजही म्हणजे प्रामुख्यानं जास्त शेती करणारा, म्हणजे शेतीत सर्वच समाजातील घटक करतात, परंतु शेतीशी नाळ न तोडलेला समाज म्हणजे मराठा समाज. शेतकरी आत्महत्यामध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्के आत्महत्या करणारा समाज हा मराठा समाजला समाजातीलच आहे. आणि अशी अवस्था असताना किंवा आजही पाहतो भल्या पहाटे ती शेणाची टोपली आणि ते शेण त्या जनावरांचं असेल, गुराढोरांचं असेल, म्हशीचं, या माता मौल्याच्या काम कधी चुकलंच नाही. बारा महिने तेरा त्रिकाळ हे काम सुरूच आहे. म्हणजे ही सगळी कष्टाची कामं किंवा अत्यंत हीन दर्जाची कामं जर समाज करत असेल तर तो मागास नाही हे कसं? मग माळी जातात, माळी जातीमध्ये छगन भुजबळ किंवा आणखी काही माळी नेते गर्भश्रीमंत आहेत, याचा अर्थ सगळा माळे माळी समाज सुधारलेला आहे का? नाही. किंवा वंजारी समाजामध्ये धनंजय मुंडे, पंकजा मुंडे किंवा आणखी दराडे, कोणी आणखी कोणी कराड, हे जे श्रीमंत आहेत याचा अर्थ सगळा समाज श्रीमंत आहे का? नाही. किंवा धनगर समाजामध्ये काहीच्या प्रॉपर्ट्या करोडो रुपयामध्ये आहेत, याचा अर्थ सर्व धारा धनगर समाज सुधारलेला आहे का? नाही. तर तसंच मराठा समाजाला सुद्धा हेच लागू होतं. मात्र इथं छातीत कळ निघेपर्यंत भुजबळ ओरड ओरडत आहेत की मराठा समाज मागासलेला नाही. मुळात भुजबळ साहेब हे साडेबारा कोटी जनतेचे प्रतिनिधी आहेत, ते कोण्या एका समाजाचे असू शकत नाहीत. आणि त्यांना ते करायचं असेल तर त्यांनी पहिल्यांदा मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे, नाटकं थांबवली पाहिजे. मागे एकदाच ज जरांगे पाटला ज्यावेळेस आंदोलन सुरू होतं तर आणि ज्यावेळेस कुणबी नोंदी शोधल्या जात होत्या त्यावेळेस भुजबळांनी एका कार्यकर्त्याला फोन केला आणि सांगितलं की आता आता काहीतरी करावं लागेल, त्यांनी दहशत माजवलेली आहे, आपल्याला ही दहशत माजव माजवावी लागेल आणि हवं ते करून घ्यावं लागेल, आता करेंगे या मरेंगे, अशा प्रकारचं स्टेटमेंट दिलं. अंतरवाली सराटीच्या त्या महासभेच्या चौदा ऑक्टोबरच्या महासभेच्या एक दोन दिवस अगोदर त्यांना पुन्हा इतके कोटी कुठून गोळा झाले, म्हणजे यांनी काय दहा रुपये दिले का? हां, आणि अंबडला एल्गार परिषदा यांनीच घेतल्या. बरं, बीडमध्ये जी जाळपोळ झाली, माजलगाव जी ज्यावेळेस माजलगावमध्ये प्रकाश आमदार प्रकाश सोळंकेचं घर जळालं त्यावेळेस भुजबळांच्या केबिनमध्ये भुजबळांची ज्यांची हॉटेल जळाली ते सुभाष राऊत हे भुजबळांच्या केबिनमध्ये मुंबईला होते आणि बीड जळण्याच्या अगोदर साडेचार तास आज आत साडेचार तासापूर्वी त्यांना ही घटनेची कुणकुण लागली. आणि ते म्हणतायत, मीडियाला बोलतात, छगन भुजबळांचे कमीत कमी दहा स्टेटमेंट असे सापडतील की मला चार ते साडेचार तास अगोदर कळालं. मग जर एका जबाबदार मंत्र्याला चार ते साडेचार तास अगोदर कळालं तर मग त्यांनी ते थांबवलं का नाही पुढचं पेटवण्याचं? आणि त्यांनी आणि त्यांनी लोकांना ट्रेन केलं, तू हे बोल, तू ते बोल. मग कोणी महाराष्ट्र पेटवायची भाषा बोललं, कोणी हातपाय कापण्याची भाषा बोललं, कोणी मराठा समाजाला मूत पाजण्याची भाषा बोललं, कोणी त्या ठिकाणी कोयत्याची भाषा बोललं. हे सगळं भुजबळांनी घडवून आणलेलं आहे. आणि भुजबळसुद्धा जाहीर भाषणामध्ये बोललं, ही ह्यांची झुंडगिरी आहे, ह्यांची झुंडशाही आहे, ह्यांची दादागिरी आहे, म्हणजे मराठा समाजाला टार्गेट केलं. एवढंच नाही, एका सभेत असं म्हणले की नावी समाजानं मराठा समाजाची केस का कापू नये, त्यांची त्यांना आपापसात बहादूर द्यावी. बरं, ते एवढ्यावरही थांबले नाहीत. एका नावी समाजाचं कोणाचं गावात भांडण असेल आणि ग्रामपंचायतीला मतदान केलं नाही म्हणून त्याचं घर जाळलं. आता मला सांगा, एका गावामध्ये एका माणसाचं दुसऱ्या माणसाशी भांडण आहे, याचा अर्थ ज्यांनी घर जाळलं त्याचा सगळा समाजच वाईट आहे का? म्हणजे हे सगळं करून भागून थकलेत आणि बरं ह्यांनी उपोषणही बसवले. आंतरवालीतच उपोषण का? तर हे भुजबळांचं षडयंत्र आहे. भुजबळ आणि कंपनी, या कंपनीमध्ये बरेचसे लोक आहेत, तर कोण आहेत हे आपल्याला सर्व कल्पना आहे याची. आणि हाकेला आंतरवालीत उपोषणाला पाठवलं, मग कसतरी पोलिसांनी विनंती करून आंतरवालीच्या वेशीवर बसवलं. पुन्हा <clears throat> तिथं त्यांना सगळं पाठबळ दिलं. बरं, हाकेच्या समर्थनार्थ लोकांनी रास्ता रोको केला, त्यांना भुजबळ साहेब फोन करून सांगतात की तुम्ही आंदोलन केल्याबद्दल धन्यवाद. असा कुठला मंत्री हो राज्याचा की तुम्ही आंदोलन केल्याबद्दल धन्यवाद म्हणतोय? म्हणजे ही बिल्ली किती हिने चुहे खाल्ले हे पण तुम्ही पहा. हं? मराठा शुक्रे आयोगाला त्यांनी मराठा आयोग असं म्हटलं, मागासवर्गीय आयोगाला मराठा आयोग म्हटलं. मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडत आहेत त्याला बोगस नोंदी असं म्हटलं. ठीक आहे ना, चार दोन बोगस असतील तर तुम्ही सरकार आहेत, तुम्ही गुन्हे दाखल करा, तुम्ही जेलमध्ये टाका. पण तुम्ही एका घटनेहून सगळंच वाईट असं बोलणं म्हणजे हे अत्यंत अत्यंत चुकीचं आहे. आणि हेच बोळ भुजबळ आता विधानसभा तोंडावर आलेली आहे, कारण यांना लोकसभेला कोणी तिकीट दिलं नाही, यांना विधान परिषदेलाही तिकीट दिलं नाही, राज्यसभेलाही तिकीट दिलं नाही, आणि आता विधानसभा तोंडावर आलेली आहे. त्यांना माहिती आहे विधानसभेला आपण निवडून येत नाहीत आणि म्हणून हे जीवाचा आटापिटा करत आहेत, एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा अजून काही नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि मग आज ते सिल्वर ओकर शरद पवारांना भेटले आणि शरद पवारांची भूमिकासुद्धा मराठा आरक्षणावर संभ्रमित करणारीच आहे. त्यांनीही स्पष्ट भूमिका कधीही घेतली मराठाच्या बाबा बाजूनं अद्यापपर्यंत तरी घेतलेली दिसली नाही. जर शरद पवारांना तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरमध्ये दुरुस्त करायचे असेल, मराठा समाजावर झालेल्या अन्यायाला त्या ठिकाणी न्याय द्यायचा असेल तर त्यांनी मराठा आरक्षणाच्या बाजूनं थांबलं पाहिजे. आणि मग भुजबळ तिथं गेले, त्यांना थोडी प्रतीक्षा करावी लागली. काय पवार साहेबांसोबत पंधरा मिनटं चर्चा झाली आणि ते सांगतात की राज्यात अत्यंत द्वेषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, काही जिल्ह्यामध्ये तर ते अत्यंत खालच्या स्तराला गेलेलं आहे. ओबीसी मराठ्याच्या दुकानावर जात नाहीत, मराठे ओबीसीच्या दुकानावर जात नाहीत. मग ह्याला जबाबदार कोण आहे साहेब? याला जबाबदार आपण स्वतः आहात, कारण आपण याचे कर्ते करविते आहात. जरांगे पाटला पाटील हा एक छोटं व्यक् फार छोटा माणूस आहे होतो, एका फाटक्या घरातला माणूस आहे. फक्त एक आहे, तो निष्प्रभ आहे, निष्कलंक आहे आणि मॅनेज न होणार आहे आणि त्याच्यामुळं समाजा समाज त्याच्या पाठीमागं आहे आणि म्हणून ते नेतृत्व मोठं झालेलं आहे. परंतु तुम्ही प्रचंड मोठे आहेत. आपली संपत्ती ही हजार काही हजार कोटीच्या घरामध्ये आहे.
आपलं भुजबळ नॉलेज सिटी काय आहे आणि आज जरांगे पाटलाची परिस्थिती काय, स्वतःची मोटरसायकल नाही, त्याची त्या बिचाऱ्याची धर्मपत्नी दुसऱ्याची तर खुरपायला जाते, त्यावेळेस त्याची चूल पेटते आणि घरावर तुळशीपत्र ठेवून हा पठ्ठ्या समाजासाठी लढायला निघालेला आहे, मरण हातात घेऊन हा मा लढायला निघालेला आहे. आणि तुम्ही इकडं नाही नाही ते पदं तुम्ही भोगलेले आहेत आणि सगळी पडेल यंत्रणा तुम्ही गोळे पाच पन्नास जणांची टोळी तुम्ही जा सगळ्या पक्षाची जमा केलेली आहे आणि मराठा समाजाच्या विरुद्ध तुम्ही त्याला खतपाणी घातलेलं आहे. आणि आता म्हणतात की पवार साहेबांनी यामध्ये लक्ष घालावं, जरूर घातलं पाहिजे, परंतु भुजबळाला मराठा समाजाविषयी देणं घेणं नाही, ओबीसी आरक्षणाविषयी देणं घेणं नाही, तर भुजबळाला आपलं राजकीय पुनर्वसन करायचं आहे आणि म्हणून हा सगळा जीवाचा आटापिटा आहे. या ह्या सगळ्या घटनेचे जबाबदार ही जे हे जे विष खालच्या लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि आताही भुजबळाची भुजबळाने अनेक पोपट तयार केले आहेत आणि ते पटापटा पटापटा पटा बोलत आहेत की हे असं आहे ते तसं आहे. ते तो हाके मुळात धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी जरांगे पाटील चौंडीला गेले, चौंडीला भाषण दिलं, ते लातूरला अमरण उपोषणकर्त्याला भेटले, ते बीडच्या अमरण उपोषणकर्त्याला भेटले आणि त्यांनी वेळोवेळी कमीत कमी पन्नासपेक्षा जास्त वेळा सांगितलं की मी धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या सोबत आहे. हाके साहेब हे धनगर समाजाचं आरक्षण दिलं सोडून, हाके असेल, भुजबळ असेल, पडळकर असेल आणि ह्यांना ओबीसीच पडले. मुळात धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल, वंजारी समाज असेल यांचं स्वतंत्र अकरा टक्के आरक्षण आहे, त्याचा आणि मराठा आरक्षणाचा काही संबंध नाही. फक्त क्रॉसिंग होते राजकीय आरक्षणात, तर ते मराठ्याला राजकीय आरक्षणात काही स्वारस्य नाही, नव्हतं, पाहिलीचे पन्नास पडलेले आहे. त्यामुळं या सर्व घटनेचे जबाबदार हे छगनरावजी भुजबळ आहेत. आणि आता ते म्हणतात की हे सामाजिक वातावरण हा टिकलं पाहिजे, सामाजिक एकोपा टिकलं पाहिजे. म्हणजे तुम्ही सगळीकडं काडी लावून दिली, तुम्ही सगळीकडं शिजवून टाकलं, तुम्ही सगळीकडं पेटून दिलं आणि म्हणतायत काय की आता हेच थांबलं पाहिजे. बीड पेटलं, बीडमध्ये किती ओबीसींची गरज आली हो? एक क्षीरसागरांचं आणि दुसरं त्या भुजबळांच्या पाहुण्याचं हॉटेल आहे. आता ते कोणी केलं त्याला कायदा शिक्षा देईल, त्याचं समर्थन कोणीच करणार नाही. परंतु हे म्हणतात ओबीसीचे घरं जळले, ओबीसीच्या घर, अहो सगळे मराठीच लोक आहेत ना, ते सगळ्याच्या घरावर गेलेले मराठीच मा गेले, म्हणजे हे चुकीचं आहे. भुजबळ साहेब सामाजिक विद्वेष थांबवा म्हणून आपण या आजच्या भागाला टायटल दिलं आहे सौ चुहे खाके बिल्ली हज को चली. म्हणजे सगळा कार्यक्रम यांनी केला आहे आणि आता हे निस्तारायला चाललेत. हे अत्यंत दुर्दैवी आहे. अजूनही भुजबळासारख्या लोकांनी जर बाकीच्या लोकांना समजून सांगितलं तर गरजवंत मराठ्यांना न्याय मिळेल. मुळात मागास आयोग का स्थापन केला? इंदिरा साहनी प्रकरणानुसार तो निर्देश निर्देश दिले राज्य सरकारला, तर ज्या समाजाची मागणी येईल आणि तो मागासलेपणाचे निकष पूर्ण करत असेल तर त्याला पन्नास टक्केच्या आतील आरक्षण देणं हे क्रमपा प्राप्त ठरतं. ते सर्वोच्च न्यायालयात टिकतं, ते वेळोवेळीच्या ते संसदेत सुद्धा संसदेचं सुद्धा हेच म्हणणं आहे, केंद्र सरकारचं सुद्धा हेच म्हणणं आहे, न्यायालयसुद्धा तेच म्हणतं वारंवार. मग हा अट्टहास कशासाठी? आणि हे वातावरण दूषित होण्याला फक्त आणि फक्त भुजबळ आणि कंपनी जबाबदार आहे.